पहिलं आमच्या मराठीचे आपल्या चॅनलचे धन्यवाद मानतो की जनतेसाठी काय मुद्दे घेऊन समोर जातात खासदारकीला. आणि तेव्हा त्यांना सांगितलं होतं की माझा मुख्य मुद्दा असेल की पाण्याचा, जो लातूर जिल्ह्याला पाणी जो मिळत नाही. आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये दर 5 वर्षाला 2-2 वर्ष तरी दुष्काळ पडत असतो आणि त्यामुळं डॅममध्ये पाणी नसतं, शेतकरी हवालदिल झालं असतं, पाणी प्यायला नसतं. म्हणून ह्या लातूर जिल्ह्यासाठी वॉटरशेड वाडीवरती मुद्दाम घेऊन गेलो ह्या आणि वॉटरशेड वाडीमध्ये जाऊन या ठिकाणी मी 310 कोटी अटल भूजल योजनेमध्ये लातूर जिल्ह्याला घालून 310 कोटी रुपये घेऊन मंजूर करून दिली. आणि जलजीवनच्या माध्यमातून 4000 कोटीची कामं ह्या ठिकाणी आज प्रत्येक गावामध्ये कामं आहे का नाही बघा तुम्ही. एका गावाला 5-5 कोटी, एक गावाला 1 कोटी, मिळून 1 कोटी तरी जलजीवनमध्ये कामं झाले आणि पूर्ण जिल्ह्यामध्ये 4000 कोटीची कामं चालू आहेत. पण काही काही प्रोसेसमध्ये काही झाले कंप्लीट.
जवळपास 80% कामं अपूर्ण आहेत सर.
प्रत्येक प्रत्येक जेव्हा पाऊस पडला तर डॅममध्ये पाणी राहील तेव्हा नळाला पाणी येईल ना.
हो.
हर घर नळ नळ योजना, प्रत्येक गोरगरिबाच्या घराला नळ योजनेचं आमचं काम झालेलं आहे, पूर्ण आहे. परंतु जेव्हा अकालग्रस्त होतो जिल्हा किंवा पाऊस पडत नाही त्यावेळेस, सुकाग्रस्त होतो त्यावेळेस आपल्या जिल्ह्याला डॅममध्ये पाणी असल्याशिवाय त्या नळाला पाणी येऊ शकत नाही. म्हणून आम्ही जलजीवनच्या माध्यमातून, वॉटर ग्रीडच्या माध्यमातून येणाऱ्या भविष्यकाळामध्ये ह्या ठिकाणी 1 लाख कोटीची आम्ही या ठिकाणी योजना आमच्या आदरणीय फडणवीस साहेबांनी, देवेंद्र फडणवीस साहेबांनी, आमच्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री यांनी एक स्कीम राबवलेली आहे ह्या ठिकाणी. आणि अटल भूजल आपलं वॉटर ग्रीडच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही पाणी आणण्याचा प्रश्न जो आहे आपल्या इथं व आपल्याला लातूर जिल्ह्याला, मराठवाड्याला, ते पूर्ण मराठवाडा जे समुद्राचं पाहून वाहून पाणी वाहून जाते ते लिफ्ट कसं करायचं आणि पंचगंगेचं पाणी जाऊन ते कर्नाटकला जातं वाहून फ्लो होऊन, ते पाणी इकडे लिफ्ट करून आपल्या डॅम टू डॅम लिफ्ट करून ते आपल्या पूर्ण लातूर जिल्ह्याला मिळेल. या पद्धतीचा पुढच्या फ्युचर काळामध्ये आम्ही काम करणार आहोत. टेंभुर्णी रस्ता आहे हा चार पदरी झाला पाहिजे, शासनाचा माझा मुख्य प्रश्न हा मुद्दा राहील पुढच्या याच्यामध्ये. आणि जो लातूर रोड ते नांदेड ही जी रेल्वे ट्रॅक झाली पाहिजे, ज्या की नांदेडला जाण्यासाठी आपल्या लातूर रोड असं फिरवून असं जावं लागतं, 3 तास लागतात नांदेडला जायला. आपण जर हा ट्रॅक टाकला तरी हा फक्त 1 तासामध्ये आपण लातूर रोडवरून नांदेडला पोहोचू शकतो. हा 3 घंट्याचा वेळ आपला फक्त 1 तासामध्ये आपण कव्हर करू शकतो. तेही काम मंजूर करून घेतलेलं आहे, तेही येणाऱ्या काळामध्ये तेही काम होईल. तर शक्तिपीठ म्हणून एक मार्ग निघत आहे या ठिकाणी, हायवे निघत आहे. ते हायवे आपल्या लातूर जिल्ह्यात एअरपोर्टपासून कसा घालायचा हा माझा मुख्य विकासाचा मुद्दा आहे पुढच्या काळामध्ये येणाऱ्या 5 वर्षामध्ये. तर तोही हा रस्ता मी तुम्हाला सांगतो, आज वचन देतो की तोही रस्ता आपल्या लातूर एअरपोर्टपासून जाईल, मी आशा बाळगतो. असेच असे मुद्दे आहेत, ज्या मुद्दे घेऊन विकासाचे मुद्दे, लोकांना रोजगार कसा मिळेल, त्या मुलांना शिक्षण घेतलेल्या मुलांना बाहेर जाऊन रोजगारसाठी जे देश परदेशामध्ये जातात, मुंबई पुणे ठिकाणी जातात, त्या लोकांना इथल्या इथं जागावर कसं रोजगार मिळेल, अशा तरुणांना इथंच संधी कशी मिळेल ठिकाणी तोही प्रयत्न करणार. ज्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की या ठिकाणी रोलर कोच फॅक्टरी आहे, या ठिकाणी फॅक्टरीमध्ये जवळजवळ 70% लोकांना, 80% लोकांना, ह्या स्थानिक लोकांनाच ह्या ठिकाणी काम मिळेल अशी मी व्यवस्था केलेली आहे ऑलरेडी. आणि नक्कीच ह्या ठिकाणी आम्ही जेव्हा चालू होईल, काल परवा उद्घाटन झाल्यामुळं तर काही दिवसामध्ये त्याचं बटन दाबायचं काम राहिलेलं आहे. या ठिकाणी वंदे भारतच्या ट्रेनचे डबे जी कोच तयार होणार आहेत ते पूर्ण भारतभर जाणार आहेत. लोकांना रोजगार मिळणार आहे, स्थानिक लोकांना रोजगार मिळणार आणि डायरेक्ट नोकरी पण मिळणार आहे, इनडायरेक्टली लोकांना बिझनेस पण मिळणार आहे. अशा प्रकारचं नियोजन आमच्या पुढे भविष्य काळामध्ये आमचं राहणार आहे.
हे लोकसभेच्या तिकिटाची मागणी दुसरं आणखी कोणी लातूर जिल्ह्यामधून केली होती का आणि तुमचे विरोधक कोणी आहेत का?
लोकसभेचं तिकीट आमच्या इकडं भाजपमध्ये काय नाही, कोणत्याही पक्षामध्ये लोकसभेचं तिकीट प्रत्येक संविधानानं अधिकार दिला आहे की मागण्याचा अधिकार दिलेला आहे. उद्या तुम्ही मागू शकता लोकसभेचं तिकीट. संविधानाला अधिकार दिल्यामुळं संविधान तसा अवलंबन मागण्याचा अधिकार आहेच. अनेक लोकांनी मागणी केली असेल त्यावेळेस, फक्त सगळ्याचा विचार करून त्यातल्या त्यात सगळ्याचा जो निकष लावला जातो आमच्या भारतीय जनता पार्टी. भारतीय जनता पार्टी कोणाच्या मालकी हक्काची नाही, ह्याच्यामध्ये एक कोर कमिटी ठरवते आणि हे कोर कमिटीमधून तो मुद्दा निवडला जातो आणि त्याचं काम स्वच्छ, सगळं पारदर्शी, काय काम सगळं काय कसं आहे, सगळ्या गोष्टी असतात. त्यामध्ये त्या पद्धतीनं जर माझी जर त्याच पद्धतीमध्ये त्याच्या सचत बसल्या असल्यामुळं मला असं तिकीट मिळालं असेल. मी आदरणीय फडणवीस साहेब, आदरणीय आमच्या देशाचे पंतप्रधान मोदी साहेब, आदरणीय शाह साहेब, आदरणीय JP Nadda साहेब, आदरणीय बावनकुळे साहेब आणि येथील आमदारांचे मी खूप आभार मानतो.
आता तसं बघायला गेलं तर सध्या जेवढी निवडणूक सोपी 2019मध्ये जेवढी निवडणूक सोपी मानली होती, त्याच पद्धतीने आता काँग्रेसकडून डॉक्टर शिवाजी काळगे यांना उमेदवारी घोषित करण्यात आलेली आहे. तरी आता तुम्ही या निवडणुकीकडे कसे पाहता?
नाही, आमचं काम चांगलं आहे. तो आम्हाला माहिती आहे की मोदी साहेबांनी काय काय केलं आहे देशासाठी. अनेक महामार्गाचे जाळे असेल या ठिकाणी, त्या ठिकाणी आम्ही केलेलं, उभा केलेला आहे. या ठिकाणी माध्यमातून अनेक लोकांना घराला आम्ही योजना दिल्या. 27,000 घरकुलं आम्ही या ठिकाणी बांधून दिले आहे. प्रत्येक गोरगरिबाला योजना दिली आहे. ही लढाई ही माझी नाही, ही मोदी साहेबांच्यासाठी लढाई, देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेब करण्यासाठी ही लढाई आहे. एका जाती पंथाची लढाई नाही, तर आता देशाचा देश सुरक्षित कसा राहील, आपल्या देशाचा विकास कसा होईल, आज हा देश महासत्ता कसा बनेल, हे स्वप्न आहे मोदी साहेबांचं. तर ते स्वप्न साकार करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार.
आता तसं पाहता गेलं तर टेंभुर्णी ते लातूर जे आता आपण उल्लेख केला तो बऱ्याच दिवसापासून प्रलंबित आहे आणि लातूरकरांची मुख्य मागणी आहे ती हा रस्ता व्हावे ह्या गोष्टीतून.
बिलकुल बिलकुल, आम्ही तो रस्ता.